राज्याचे हेवीवेट नेते आणि भाजपाची मुलूख मैदानी तोफ सुधीर मुनगंटीवार यावेळी मंत्रिमंडळात नाहीत. भाजपची सत्ता आली आणि मुनगंटीवार मंत्रिमंडळात नाही असे आजवर कधीच घडलेले नव्हते. पण याचवेळी हे विपरीत घडले. मंत्रिपद मिळाले नाही म्हणून मुनगंटीवार स्वतः नाराज नाहीत, पण त्यांच्या समर्थकांनी नाराजी स्पष्ट बोलून दाखवली आहे. अनेक कार्यकर्त्यांचे डोळे पाणावले आहेत. मुनगंटीवार यांनी मौनम सर्वार्थम साधनम अशी भूमिका घेतली असली तरी आम्ही गप्प राहणार नाही असं या सगळ्यांनी ठरवलं आहे. त्यातूनच मुनगंटीवार यांचे चाहते चंद्रपुरातून पायीच निघाले. पुढे ते नागपूरनंतर दिल्लीकडे कूच करणार आहे. चंद्रपूरपासून दिल्ली गाठेपर्यंत आमचे पाय रक्तबंबाळ झाले तरी चालेल, पण सुधीर भाऊंना मंत्रिपद मिळायलाच हवे अशी भूमिका या सगळ्यांनी घेतली आहे.
आता जो महाराष्ट्राचा मंत्रिमंडळ विस्तार झाला त्याच्यात आमचे नेते सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचं नाव समाविष्ट नव्हतं. आम्ही काल सुधीरभाऊंची भेट घेतली, तेही निराश होते, त्यांनाही कल्पना नव्हती की हे कसं काय झालं. आज आमच्या चंद्रपूर जिल्ह्याचे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे फारुख शेख, अरविंद बोरकर, अमित तामटकर, सूरज पारधी, हरीश व्यवहारे हे सगळे कार्यकर्ते चंद्रपूरवरून पैदल पायदळ नागपूरपर्यंत जातील. त्यांचा मंत्रिमंडळ मंडळात समावेश होईपर्यंत त्यांचा झाला नाही नागपूर जाईपर्यंत तर ते ते दिल्लीसुद्धा पैदल जातील असा त्यांचा निर्धार आहे.
तसेच भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांना मंत्रिमंडळातून वगळल्याने चंद्रपुरात जाहीर नाराजी व्यक्त होत आहे. आज शहरात ठिकठिकाणी होर्डिंग्जद्वारे ही नाराजी व्यक्त करण्यात आली. हे होर्डिंग्ज कुणी लावले हे स्पष्ट झालेले नाही. मी चंद्रपूरकर या नावाने ते लावण्यात आले. चंद्रपूर के विकास के लिए सुधीर भाऊ आप संघर्ष करो, हम आपके साथ हैं, चंद्रपूरकर असे होर्डिंग्जमध्ये उल्लेख करण्यात आला आहे.
अशा या व्यक्तिमत्वाला, अशा या नेत्याला, या नेत्याचं महाराष्ट्राच्या या नवीन मंत्रिमंडळामध्ये नाव नसतं हे आम्हाला आमच्यासाठी धक्कादायक आहे. आम्हाला त्याचं अतीव दुःख आहे. परंतु नामदार सुधीरभाऊ मुनगंटीवार हे नेहमीच शून्यातून विश्व निर्माण करणारं नेतृत्व आहे. समोर येताना ज्या काही सेवा सेवा काम करीत असतात, जनतेच्या सेवा करीत असताना आपले शब्द ते पूर्ण करतात आणि याच माध्यमातून पुढे हे आपल्या देशाचं राष्ट्रसेवा प्रथम, नंतर पक्ष आणि नंतर स्वतः हे सर्व काम अशा पद्धतीने ते करीत असतात. पक्षाचा आदेश ते नेहमीच पाळत असतात आणि पक्षाचा आदेश आता नेहमीच पुढे येणारा एक नवीन मोठी जबाबदारी त्यांच्या अंगावर येणार आहे. तर या संपूर्ण या पूर्ण मार्गक्रमणासाठी आम्ही सुधीर भाऊंना शुभेच्छा देतो आणि आम्ही त्यांना सांगू इच्छितो की कितीही संघर्ष असेल ना, आपण सुधीर भाऊंच्या सोबत राहणार आहोत. सुधीर भाऊ आप आगे बढ़ो, हम आपके साथ हैं.